नमस्कार, मी स्वाती पाटील. वेध विधानसभेचा या शो मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. lokmat.com वर आपण हा रोज शो करतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जातो, तिथलं मतांचं गणित, राजकीय पक्षांची स्थिती जाणून घेतली जाते. आजही आपल्यासोबत आमचे लोकमतचे दोन प्रतिनिधी आहेत, जे आपल्याला दोन मतदारसंघांची माहिती देणार आहेत. माझ्यासोबत अश्विनी जाधव आहेत पुण्याहून, ते आपल्याला indapur मतदारसंघाची माहिती देणार आहेत. तर नाशिकहून किरण नाईक आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला इगतपुरी मतदारसंघाची माहिती देणार आहेत. सुरुवात करणार आहे मी, सुरुवातीला जाणार आहे किरणकडे. किरण, इगतपुरी मतदारसंघात सध्या काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत, तिथलं कसं मतांचं गणित आहे, काय नेमका फरक यंदा पडू शकतो? कारण दोन पक्षांमध्ये फूट पडली आहे, मविआ विरुद्ध महायुती असं एक चित्र सगळ्या राज्यभर विधानसभेमध्ये दिसणार आहे. काँग्रेससाठी इथली लढत किती अवघड असू शकते, किती सोपी असू शकते?
नक्कीच स्वाती, तू जो उल्लेख केला की कितीही निवडणूक अवघड असेल किंवा सोपी असेल, सध्याच्या परिस्थितीत बघितलं तर नुकतीच झालेली जी विधान परिषदेची जी निवडणूक आहे त्यामध्ये काँग्रेसचे जे आमदार आहेत, जे 6 आमदार असतील, त्यांनी जे क्रॉस वोटिंग केलं, जे नावं समोर आले, त्यामध्ये जे महत्वाचं नाव समोर आलं ते म्हणजे हिरामन खोसकर. हिरामन खोसकर यांचं नाव जे आहे ते माध्यमांमध्ये, यासोबतच पेपरमध्ये जे आहे ते असं समोर आलं का हिरामन खोसकर यांनी विधान परिषदेसाठी काँग्रेसला क्रॉस वोटिंग केली आणि महायुतीचा जो उमेदवार होता तो निवडून आला. मात्र जर आपण संपूर्ण इगतपुरीचा जर विचार केला तर या ठिकाणी आदिवासी बहुल हा मोठा भाग आहे. इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, यासोबतच घोटी असेल आणि हरसूल अशा वेगवेगळ्या भागामध्ये हा संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो व्यापला गेलेला आहे. ठाकर समाज या ठिकाणी मोठा आहे आणि गेल्या जवळपास 2009 पासून इथे काँग्रेसचं वलय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता जरी हिरामन खोसकर हे विद्यमान आमदार असतील, मात्र त्यांना जी टक्कर आहे ती जर देणार असेल तर ते युवा नेतृत्व आहे काँग्रेसच्या आदिवासी सेलचे उपाध्यक्ष आहेत लकी जाधव. लकी जाधव यांच्या नावाने एक मोठं आवाहन खरं तर हिरामन खोसकर यांच्या समोर आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र जर पूर्वीचा थोडंसं आपण मागे गेलं, म्हणजे गेल्या निवडणुकीत जर गेलं तर त्या ठिकाणी निर्मला गावित तब्बल दोनदा ज्या आहेत त्या तिथे 14 पासून त्या निवडून आलेल्या होत्या आणि त्या तिथे आमदार होत्या. मात्र त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि ती जी जागा आहे ती खरं तर काँग्रेसची जागा होती आणि हिरामन खोसकर यांना तो एक ऍडव्हान्टेज मिळाला की बाईचा पंजाब अशा स्वरूपाचा प्रचार त्यांनी केला आणि जिल्हा परिषदेचे सदस्य असलेले हिरामन खोसकर हे या ठिकाणी आमदार झालेले आहेत. मात्र हिरामन खोसकर हे पूर्वी जर राष्ट्रवादीचे होते, भुजबळांचे अत्यंत निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे, कारण की महायुतीचा जो पक्ष आहे आणि महायुतीचं मध्यंतरी जेव्हा मंदिर साफसफाईची जी महायुतीने मोहीम घेतली होती, मोदींनी जेव्हा नाशिकचं काळाराम मंदिरामध्ये झाडू मारला होता, त्यावेळेस महायुतीच्या त्या व्यासपीठावर देखील हिरामन खोसकर हे दिसून आले. एवढंच नव्हे तर हिरामन खोसकर आहे ते छगन भुजबळ यांच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी देखील ते आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत महत्वाचा असा मतदारसंघ आहे. मात्र जर खरंच हिरामन खोसकर यांनी क्रॉस वोटिंग जर केली असेल तर ही जागा खरं तर युवा नेतृत्व जे समोर आलेलं आहे लकी जाधव यांना या ठिकाणी खरं तर उमेदवारी मिळण्याचे चिन्ह जवळजवळ स्पष्ट झालेले आहेत. कारण की लकी जाधव हे जे आहेत ते बाळासाहेब थोरात यांचे अत्यंत निकटवर्ती असे समजले जातात. आदिवासी ठाकर समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि विशेष करून जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेकडनं जे काशीनाथ मेंगळ असतील, त्यासोबत पांडुरंग बाबा असतील, हे देखील इच्छुक आहेत. माजी आमदार आहेत हे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत. मात्र जर हिरामन खोसकर यांनी जर क्रॉस वोटिंग केलं असेल तर हिरामन खोसकर यांचं जर काँग्रेसकडनं तिकीट कापलं, कारण की असं सांगितलं जात आहे काँग्रेसकडनं 6 वर्षाचं निलंबन जे आहे ते त्यांच्यावर करण्यात येईल आणि त्यामुळे हिरामन खोसकर आहेत ते राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाकडनं आपल्याला या ठिकाणी रिंगणात पाहायला मिळू शकतात. मात्र ही अत्यंत महत्वाची जागा आहे, कारण की मुंबई नाशिकला जोडणारा महामार्ग याच ठिकाणी होऊन जातो. यासोबत जर आपण पाहिलं महत्वाचं म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणारी जे धरणं आहेत ते याच इगतपुरीमध्ये आहे. यामध्ये विशेष करून अप्पर वैतरणा जे आहे, वैतरणा धरण आपल्याला जे आहे ते मुंबईसह उपनगरांमध्ये पाण्याचा जो पिण्याची पाण्याची व्यवस्था याच धरणामध्ये केली जाते. मात्र केंद्राकडनं किंवा राज्याकडनं ज्या सरकारी योजना येतात त्या योजना पोहोचवण्यामध्ये लोकप्रतिनिधी 100% या ठिकाणी कमी पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे विद्यमान खासदार असलेले जे हिरामन खोसकर आहे त्यांच्यावर आदिवासी समाज जो आहे तो नाराज जरी दिसत असला, मात्र शिवसेनेकडनं निर्मला गावित, यासोबत काँग्रेसकडनं जे आहेत लकी जाधव आणि जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं जर आपण पाहिलं तर काशीनाथ मेंगळ, पांडुरंग बाबा जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. मात्र जर हिरामन खोसकर यांच्यावर जर काँग्रेसने कारवाई केली, म्हणजे त्यांना जर निलंबित केलं तर ही जागा जी आहे खरं तर हिरामन खोसकर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडनं लढतील, कारण की भुजबळांचे जरी ते निकटवर्ती असले मात्र ती जागा जर म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करून जर ही जागा जर जात असेल तर
थोडक्यात किरण, एकाच जागेसाठी वेगवेगळ्या पक्षांकडून आव्हान येऊ शकतं आणि त्यातही हिरामण खोसकर यांच्यावर काय कारवाई होतीये त्यावर त्यांचा पक्ष ठरणार आहे आणि मग नंतर इथली गणितं बदलणार आहेत. किरण, तुम्ही राहाच आपल्यासोबत, आपण याबाबत अधिक माहिती तुमच्याकडून घेणार आहोत. पण मी आता अश्विनीकडे जातीये. अश्विनी ज्या मतदारसंघाची माहिती देणार आहे तो मतदारसंघ म्हणजे indapur. indapur म्हटलं की हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे ही मोठी नावं नेहमी राजकारणात समोर आलेली आहेत. यंदाही याच दोघांमध्ये लढत होऊ शकते का? अश्विनी, काय नेमकं चित्र आहे indapurमध्ये? एकतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे, त्या दृष्टीने देखील इथं निवडणुकीची गणितं बदलणार आहेत का? आणि हर्षवर्धन जाधव हे भाजपकडून लढणार की अपक्ष, अशी देखील चर्चा सुरू आहे, ती का सुरू आहे, याबद्दल काय सांगशील?
नक्कीच स्वाती, हर्षवर्धन पाटील ज्यांचा उल्लेख आता आपण केलेला आहे, अर्थात एक वजनदार नेतृत्व indapurचं म्हणून अर्थात त्यांच्याकडे बघितलं जातं, पण सध्याचे जे आमदार आहेत ते या ठिकाणी दत्तात्रय भरणे आहेत, जे अजित पवार गटाचे आमदार आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा हा indapurचा हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि indapurचा विधानसभा मतदारसंघ हा सर्वार्थानं चर्चेत आलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की हर्षवर्धन पाटील या ठिकाणी खरं तर खूप वर्ष आधी ते आमदार होते, पण मागच्या दोन निवडणुका आपण बघितलं तर त्यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे. पण indapurची ओळख म्हणजे हर्षवर्धन पाटील अशी ती ओळख आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा अवघ्या काही मतांनी पराभव केला होता आणि तो अर्थात राष्ट्रवादीच्या दत्तात्रय भरणे यांनी केला होता. पण यंदा काय होतंय या विधानसभा मतदारसंघात हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. अत्यंत चुरशीची लढत ही यावेळी होऊ शकते, ते अशासाठी स्वाती की या ठिकाणी हर्षवर्धन पाटील जे आहेत ते या ठिकाणी खूप सुरुवातीपासूनच इच्छुक आहेत आणि दत्तात्रय भरणे जे अजित पवार गटाचे आहेत आणि आपल्याला आता माहितीये की भाजप आणि अजित पवार या अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेची शिवसेना अशी मिळून जी महायुती तयार झालेली आहे. आता महायुतीतलेच दोन तगडे उमेदवार या विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहे, त्यामुळे ही जागा नेमकी कुणाला सुटणार? विद्यमान आमदार ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाला ही जागा सुटते की भाजपचे गेल्या काही वर्षांपासून या जागेसाठी इच्छुक असलेले हर्षवर्धन पाटील आहे त्यांना ही जागा सुटते, हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. आणि त्यावरनं या विधानसभा मतदारसंघाचं सगळं गणित आपल्याला पुढे कशा पद्धतीनं घडेल हे दिसून येणार आहे. सगळ्यात महत्वाचं स्वाती, या ठिकाणी हर्षवर्धन पाटील गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी आता जोरदार तयारी करतायत, पण दुर्दैवानं त्यांना मागच्या विधानसभेला पराभव पत्करावा लागलेला आहे. पण आता जी लोकसभा निवडणूक झालेली आहे त्यावेळी त्यांनी थेट अजित पवारांनाच असं सांगितलेलं आहे की जो आम्हाला विधानसभेला म्हणजे विधानसभेचा शब्द जो आम्हाला देईल, विधानसभेचं जे आमचं काम करतील त्यांचंच काम आम्ही लोकसभेला करू, अशा शब्दामध्ये अंकिता ज्या आहेत, अंकिता ठाकरे ज्या हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या आहेत, त्यांनी अगदी ठणकावून सांगितलं होतं. त्यामुळे त्या स्वतः या विधानसभा मतदारसंघाच्या इच्छुक उमेदवार आहेत का अशा सुद्धा चर्चा घडल्या. पण काही कालानंतर त्यांचे वडील म्हणजे हर्षवर्धन पाटील हेच या विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील असं सुद्धा समोर आलं. आता महायुतीच्या बाबतीत नेमका काय निर्णय घेतला जातो, महायुतीकडनं ही जागा कोणाला सुटते यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे या मतदारसंघावर शरद पवारांचा सुद्धा चांगला होल्ड आहे, कारण शरद पवार जे ठरवतात तो उमेदवार या ठिकाणी निवडूनच येतो असं सुद्धा या बाबतीत म्हटलं जातं. आणि त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे दोन आता राष्ट्रवादीचे वेगवेगळे गट तयार झालेले आहेत. त्यामुळे जरी समजा दत्तात्रय भरणे किंवा हर्षवर्धन पाटील यांच्यापैकी एक उमेदवार असेल महायुतीकडनं असं ठरलं गेलं आणि या दोघांपैकी एक उमेदवार असेल तर मात्र शरद पवार गटाकडनं विरोधी उमेदवार कोण असेल अशा सुद्धा नावाची चाचपणी सुरू झाली होती. आणि त्या या चर्चेला अनुसरून अप्पासाहेब जगदाळे हे नाव समोर येत आहे स्वाती, आणि अप्पासाहेब जगदाळे हे कदाचित शरद पवार गटाचा उमेदवार, विरोधी उमेदवार असू शकतो. आणि मग ही कशी लढत होईल, ही चुरशीची लढत होईल का हे पाहणं सुद्धा स्वाती अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं पुन्हा एक मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे, जर ही जागा विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांना जर पुन्हा दिली गेली तर मात्र हर्षवर्धन पाटील काय निर्णय घेतात, ते अपक्ष लढतील, ते बंडखोरी करतील का, असे सगळे प्रश्न येत्या काही काळामध्ये स्वाती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येईल.
अगदी अश्विनी, याच मुद्द्यावर आपण पुन्हा एकदा तुझ्याकडे येणार आहोत, पण मी आता नाशिकला जाणार आहे. किरण नाईक आपल्या सोबत आहेत. किरण, जसं आधी आपण चर्चा केली त्यानुसार इगतपुरी या मतदारसंघात हिरामण खोसकर यांच्यावर काँग्रेस कारवाई करणार का हे पाहणं जितकं महत्वाचं आहे तितकाच आणखी एक मुद्दा महत्वाचा लक्षात घ्यावा लागेल. याआधी जर काँग्रेसच्या काही उमेदवारांच्या घटना आपण लक्षात घेतल्या गेल्या, त्यामध्ये जर नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत विशाल पाटील जे सांगलीतून उभे होते ते अपक्ष उभे राहिले आणि नंतर मग काँग्रेसमध्ये ते पुन्हा सामील झाले, किंवा सत्यजित तांबे यांनी देखील बंडखोरी केली आणि मग नंतर काँग्रेसकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, मात्र तेवढं दूर करण्यात नाही आलं आणि तो एक कुठेतरी मतदार आपल्याकडे ठेवण्यात काँग्रेसला यश आलं. तशा पद्धतीनं काँग्रेसची काही रणनीती असू शकते का की एकीकडे कारवाई करायची, मग अपक्ष उभं राहिला तर तो पुन्हा आपल्याकडे घ्यायचा, किंवा मग हिरामण खोसकर हे कारवाई झाली तर पूर्णपणे या मनस्थितीत असतील की ते पक्ष सोडून देतील आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस किंवा इतर कुठल्या तरी पक्षाकडून उभे राहतील, हे नेमकं काय चित्र असू शकतं, कारण त्यावर इतर पक्षांची भूमिका ठरणार आहे.
नक्कीच. खरं तर स्वाती, जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये ज्या मंत्र्यांचं होल्ड आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्याचप्रमाणे जो होल्ड आहे तो खरं तर अजित पवारांचा आहे. आणि जर अजित पवारांनी महायुतीला सांगितलं का ही जागा जी आहे ती माझ्यासाठी ठेवा किंवा माझ्या उमेदवारासाठी ठेवा, त्यामुळे ही जी जागा आहे म्हणजे इगतपुरीची जागा जर खोसकर यांच्यावर जर काँग्रेसने कारवाई केली तर 6 वर्षाची कारवाई होते. याचा अर्थ ते 2 टर्म जे विधानसभा लढू शकत नाही काँग्रेसकडनं. मात्र जर हे चित्र बदललं म्हणजे काँग्रेसकडनं जर त्यांना तिकीट नाही मिळालं तर अजित पवार जे आहेत ते त्यांना कदाचित असं पण असू शकतं का हिरामन खोसकर यांना काँग्रेसच्या विरोधात त्यांना मतदान करण्यासाठी राष्ट्रवादीकडनं काहीतरी आश्वासन दिली गेली असतील, त्याचमुळे हिरामन खोसकर यांनी खरं तर या ठिकाणी जे मतदान आहे ते काँग्रेसच्या विरोधात केलं. जर आपण थोडंसं अजून मागे गेलं तर काही दिवसांपूर्वीच नाशिकमधनं आणि विशेष करून त्र्यंबकेश्वर मार्गे राहुल गांधी यांची भारत जोडो जी यात्रा गेली होती त्यामध्ये देखील काँग्रेसचं मोठं शक्ती प्रदर्शन खरं तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. कारण की हिरामन खोसकर हे जरी विद्यमान असले मात्र त्यांना काउंटर करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर जवळपास 7 ते 8 वर्षापासून लकी जाधव जे आहेत ते युवा नेतृत्व आहे ते खरं तर प्रयत्न करतायत आणि त्यांनी आता मध्यंतरीच्या 15 दिवसामध्ये एक संवाद दौरा जो आहे तो काढलेला होता. मात्र या ठिकाणी जर माजी आमदार जर आपण बघितल्या निर्मला गावित या कुठेतरी मतदारसंघामध्ये प्रचाराला कमी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचं कारण म्हणजे हा जो मतदारसंघ आहे तो आदिवासी बहुल आहे आणि आपण जर देशाचं संपूर्ण चित्र बघितलं तर आदिवासी जो मतदार असेल तो विशेष करून काँग्रेसकडे जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि राहुल गांधी यांच्या भाषणामध्ये देखील त्यांनी आदिवासींसाठी त्यांना काय काय उपाययोजना करायच्या असेल, यामध्ये शेतजमीन असेल किंवा वेगवेगळ्या ज्या योजना असेल त्या आदिवासींसाठी काँग्रेसचं एक विशेष असं लक्ष आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जर काँग्रेसचा जर हा मतदारसंघ असेल तर जवळपास 99% जे चान्सेस आहे, कारण की जर आपण चित्र बघितलं तर काँग्रेसचा मतदार आदिवासी आहे आणि आदिवासी जो मतदान करतो तो काँग्रेसलाच करतो. जर काँग्रेसचा मतदार इथे हिरामन खोसकर जे राष्ट्रवादीकडनं काँग्रेसमधनं आले होते त्यांना देखील या ठिकाणी निवडून दिलं आणि ज्या विद्यमान आमदार होत्या त्यावेळेच्या निर्मला गावित या शिवसेनेत गेला आणि त्यांना पराभव जो आहे तो समोरे जावं लागलं. मात्र आता हिरामन खोसकर यांना काउंटर करण्यासाठी जनसंवाद दौरा जो लकी जाधव यांनी काढलेला आहे तो नक्कीच त्यांना आव्हानात्मक ठरणार आहे. त्यामुळे नाशिकच्या जर आपण इगतपुरी तालुक्यातील जे मतदार बघितले किंवा इथे इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघ जर बघितला तर तिथे काँग्रेसचं मोठं वलय आहे. त्यामुळे जर पक्षांतराचा आणि गद्दारीचा शिक्का खरं तर कुठेतरी हिरामन खोसकर यांच्यावर कारवाई झाली तर तो लागेल आणि ती कुठेतरी धाकधूक जी आहे ती हिरामन खोसकर यांना देखील आहे. त्यांनी आताच काही वेळापूर्वी समाज माध्यमांना सांगितलं की तुम्ही माझी बदनामी थांबवा, मी काँग्रेसच्या विरोधात मतदान केलेलं नाहीये. मात्र नाना पटोलेंनी ज्यावेळेस स्पष्ट केलं का ते कोणते 6 आमदार आहेत ज्यांनी काँग्रेसच्या विरोधात जाऊन मतदान केलेलं आहे, आम्ही हायकमांडशी बोललेलो आहे आणि माध्यमांमध्ये असेल किंवा पेपरमध्ये असेल हिरामन खोसकर यांचं नाव जे आहे ते जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मात्र जर एकंदरीत चित्र बघितलं इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचं तर तिथे काँग्रेसचं वलय मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतंय. हिरामन खोसकर यांचं जर तिकीट कापलं तर त्या ठिकाणी ते राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं आपल्याला रिंगणात पाहायला मिळतील. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना जर ही जागा सुटली तर त्या ठिकाणी खरं तर निर्मला गावित ज्या माजी आमदार आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील. आणि काँग्रेसकडनं जो उमेदवार असेल, कारण की ही जागा जर काँग्रेसची आहे तर काँग्रेसचा उमेदवार लकी जाधव एक जवळपास 28 ते 30 वर्षाचा हा तरुण युवक आहे, तो आपल्याला या ठिकाणी उमेदवारी करताना पाहायला मिळू शकेल. त्यामुळे येत्या काही दिवसातच म्हणजे 2-3 दिवसातच आपल्याला ही कारवाई स्पष्ट होईल. काँग्रेसने जर कारवाई केली तर नाशिक च्या इगतपुरी म्हणजे 127वी विधानसभा आहे आणि त्यामध्ये काँग्रेसचा जो उमेदवार असेल तो लकी जाधव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. स्वाती,
अगदी लकी जाधव या ठिकाणी कदाचित ते उमेदवार असू शकतात. येत्या 4 दिवसात जी काही कारवाई होईल त्यानंतर यामध्ये अधिक स्पष्टता येईल. किरण, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता अश्विनीकडे जाणार आहे. अश्विनी, indapur मतदारसंघात दत्तात्रय भरणे हे सध्याचे उमेदवार आहेत. आपल्याला माहिती आहे भरणे हे खरं तर पवार कुटुंबाच्या जवळचे आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि मग जे काही विश्वासू आहेत ते काही शरद पवारांसोबत राहिले आणि काही अजित पवारांकडे गेले. आता जर दत्तात्रय भरणेंविरोधात शरद पवारांनी इथं उमेदवार द्यायचं ठरवलं तर कोणाचं नाव असू शकतं? तू काही नावं सांगितलीस, पण त्या व्यतिरिक्त सहानुभूतीचा इथं कसा फायदा ठरू शकतो त्या उमेदवाराला, आणि किंवा दत्तात्रय भरणे यांच्याबाबत शरद पवारांकडे किंवा सुप्रिया सुळेंकडे नेमकं काय मत आहे आणि त्यांच्या विरोधात एखादा दुय्यम मतदार उमेदवार दिला जाऊ शकतो, हे काय चित्र आहे?
नक्की स्वाती, या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की ज्या ठिकाणचा एखाद्या विधानसभेचा विद्यमान आमदार असतो सहसा त्याच आमदाराला पुन्हा तिकीट दिलं जातं. असं साधारण चित्र आपल्याला अनेक मतदारसंघांमध्ये दिसून येणार आहे आणि कदाचित तसंच चित्र आपल्याला indapurमध्ये पण पाहायला मिळेल का हे पाहणं महत्वाचं असेल. पण त्याचबरोबर indapurच्या जागेसाठी उमेदवार देताना अत्यंत विचार करून महायुती आणि महाविकास आघाडी हे उमेदवार देणार आहेत. सगळ्यात महत्वाचं जे वारंवार मी सांगते की या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत दत्तात्रय भरणे आणि या ठिकाणी इच्छुक असलेले अनेक दिवसांपासूनचे ते म्हणजे हर्षवर्धन पाटील, ते जे ऑलरेडी माजी आमदार या ठिकाणचे आहेत, माजी मंत्री सुद्धा ते, त्यामुळे हे दोघंही तितकेच इच्छुक असताना महायुती या जागेचा पेच कसा सोडवणार याकडे अर्थात सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण या ठिकाणी काही दिवसांपूर्वीच म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदानाच्या दिवशी indapur विधानसभा मतदारसंघात जो प्रकार घडला, दत्तात्रय भरणे यांच्याकडनं काही जणांना शिवीगाळ केली गेली आणि शिवीगाळ केल्यानंतर तो व्हिडिओ जो आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्या दिवशीची जी मतदानाचा जो दिवस होता तो अक्षरशः दत्तात्रय भरणे यांच्या त्या व्हायरल व्हिडिओमुळे सुद्धा गाजला होता. त्यामुळे त्या काही गोष्टीचा विचार हा दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी देताना केला जाऊ शकतो का असं सुद्धा या ठिकाणी बोललं जात आहे. आणि कदाचित त्यांना संधी आता देण्यात आली होती, ते उमेदवार म्हणून निवडून आमदार म्हणून निवडून सुद्धा आले, त्यांची कामगिरी या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर गेल्या 2 टर्म जे हर्षवर्धन पाटील या ठिकाणी आमदारकीपासून वंचित आहेत, कदाचित महायुती त्यांना ही संधी देऊ शकेल का हे सुद्धा काही दिवसातच आपल्याला स्पष्ट होणार आहे स्वाती. पण हर्षवर्धन पाटील यांना जर संधी देण्यात आली नाही महायुतीकडनं तर मात्र काय निर्णय हर्षवर्धन पाटील आणि त्यांचे कुटुंबीय घेणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. कारण अगदी अपक्ष लढण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे. काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे नेते अशी त्यांची चांगली ओळख होती, मात्र त्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर मात्र मागच्या वर्षीची जी मागची जी निवडणूक झाली आहे विधानसभेची ती ते हरले होते. पण यंदा मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सुद्धा त्यांना साथ असणार आहे आणि राष्ट्रवादीचं त्या भागामध्ये चांगली वोट बँक आहे. या सगळ्या बाबींचा विचार केला आणि जर हर्षवर्धन पाटलांना ही उमेदवारी देण्यात आली तर मात्र हर्षवर्धन पाटील निवडून येण्यामध्ये फार काही कमतरता भासेल असं वाटत नाही, ते कदाचित निवडून येऊ शकतात. पण त्याच बरोबरीनं जर ही जागा हर्षवर्धन पाटलांना सुटली तर खरंच अजित पवार गट म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे भाजपसाठी काम करतील का, हर्षवर्धन पाटलांसाठी काम करतील का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. तर वाईस वर्सा जर ती सीट आपल्याकडे म्हणजे अजित पवारांना राखण्यामध्ये यश आलं, जी विद्यमान आमदाराची सीट आहे आणि ती सीट, ती उमेदवारी जर दत्तात्रय भरणे यांना मिळाली तर मात्र हर्षवर्धन पाटील त्यांच्यासाठी काम करतील का, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून या जागेचं गणित स्वाती आपल्याला पाहायला मिळेल येत्या काही दिवसात. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या ज्या कन्या आहेत अंकिता पाटील ठाकरे आणि राजवर्धन हा त्यांचा जो मुलगा आहे, यांनी वारंवार माध्यमांसमोर उघडपणे, त्यानंतर बऱ्याचदा खासगीमध्ये हे बोलून दाखवलेलं आहे की ही सीट आमचीच आहे, आम्हीच त्या जागेचे खरे दावेदार आहोत आणि ही सीट आम्हालाच सुटली पाहिजे आणि आम्हीच या ठिकाणचे खरं लोकांसाठी काम करणारे आहोत. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आता महायुती हा कसा पेच सोडवणार आहे याकडे स्वाती सगळ्यांनाच खरं तर यामध्ये इंटरेस्ट आहे. त्यामुळे नक्की काय होतं हे आपल्याला येत्या काही काळातच स्पष्ट होईल.
अगदी अश्विनी, किरण, या दोन्ही जागांमध्ये आता काय होतंय हे येत्या काही काळात स्पष्ट होईलच, पण जी चर्चा आपण केलेली आहे त्यामधून या दोन्ही मतदारसंघात येत्या काळात विद्यमान आमदार जर बाजूला केले तर नवे चेहरे आणि तेही तरुण चेहरे येण्याची अधिक शक्यता असू शकते. अर्थात कोणताही राजकीय पक्ष उमेदवार देताना सारासार विचार करणार आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी दत्तात्रय भरणेंसाठी ही जागा खेचून आणणार असंच सध्या तरी चित्र आहे. पण जर हर्षवर्धन पाटलांनी आपली ही जागा अजित पवारांसाठी सोडली तर ते कितपत मदत करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. तर इगतपुरीमध्ये देखील लकी जाधव यांच्यासाठी काँग्रेस किती हिरिरीनं प्रचार करते आणि त्याचबरोबर विधान परिषदेत दगा दिला म्हणून हिरामण खोसकर यांच्यावर काय कारवाई केली जाते, या सगळ्या घडामोडी येत्या काही काळात स्पष्ट होणार आहेत. वेध विधानसभेचा या शोमध्ये आपण रोज अशाच प्रकारे ही माहिती घेत राहणार आहोत. आज अश्विनी जाधव आणि किरण नाईक तुम्हा दोघांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या शोला जो तुम्ही प्रतिसाद देताय त्याबद्दल प्रेक्षकांचे खरंच धन्यवाद. रोज अशाच प्रकारे आम्ही वेगवेगळे मतदारसंघ घेऊन तुमच्यासमोर येत राहणार आहोत. विधानसभा निवडणुकीचं सगळं चित्र lokmat.com वर तुम्हाला वारंवार दिसत राहील. आजच्या शोमध्ये इथंच थांबूयात. धन्यवाद.